श्री स्वामी समर्थ. श्री विष्णू सहस्रनाम महत्त्व व फायदे. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झाला आहे. त्यामुळे चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो. धार्मिकदृष्ट्या हा 4 महिन्यांचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो. चातुर्मास म्हणजे वर्षातील 4 महत्त्वाचे महिने. हे 4 महिने धार्मिक कार्यासाठी व श्री विष्णू भगवानांच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. चातुर्मासात श्रोतपठण, सद्ग्रंथलेखन सेवा याबरोबरच दानाचे विशेष महत्त्व आहे. भगवान श्री विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी आणि आयुष्यात सुख समृद्धीकरता श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजपासून या चातुर्मासात विष्णू सहस्रनाम स्तोत्र महिमाचे चिंतन करूया आणि यातील प्रत्येक स्तोत्राचा प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊया. तसेच आपण श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राबद्दल काही महत्त्वपूर्ण माहिती करून घेऊया. श्री विष्णू सहस्रनामाची साधना ही अशीच दिव्य अद्भुत आहे. उपासनेच्या प्रांतात या विष्णू सहस्रनाम साधनेला प्रचंड महत्त्व आहे. गेल्या 5500 वर्षापासून श्री विष्णू सहस्रनामाची उपासना भारतवर्षात अखंड सुरू आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वातील दानधर्म नावाच्या उपपर्वातील 149वा अध्याय म्हणजेच श्री विष्णू सहस्रनाम होय. या अध्यायात 143 श्लोक आहेत. पूर्वार्धाचे किंवा प्रस्तावनेचे 13 आणि उत्तरार्धाचे किंवा फलश्रुतीचे 22 श्लोक वगळता मूळ श्री विष्णू सहस्रनाम 108 श्लोकांचे आहे. प्रत्येक श्लोक हा एका श्वासात म्हणण्याची पद्धत आहे. त्यामुळे 108 प्राणायाम आपोआप होतात. पितामह भीष्म उत्तरायणाची वाट पाहत शरपंजरी पडले होते, तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्यावरून धर्मराजाने त्यांना काही प्रश्न विचारले. आपल्या मते परमधर्म कुठला? कोणत्या जपाने मनुष्याची जन्ममरण बंधनातून सुटका होते? सगळ्यात श्रेष्ठ दैवत कुठले? सर्वांचा आश्रयदाता कोण? कुणाची स्तुती करावी? कुणाची पूजा करावी? तर या सहाही प्रश्नांचे उत्तर एकच होते आणि ते म्हणजे श्री विष्णू आणि श्री विष्णू सहस्रनाम. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण केल्याने मनोबल, मनसामर्थ्य, मनाची प्रसन्नता वाढते. आपला आत्मविश्वास, कार्यक्षमता आणि उत्साह वाढतो. जीवनातील कोणत्याही अवघड प्रसंगाला तोंड देण्याची हिंमत येते. संकटाचा सामना करण्याची जिद्द निर्माण होते. आपल्याबरोबर ईश्वरी शक्ती आहे या विचाराने मन शांत होते, मन शुद्ध होते, इच्छाशक्ती वाढते. सकारात्मक आणि आशावाद वाढतो. सर्वसामान्य माणसाला संतती, अशुभाचा नाश, संपत्ती, यश, आरोग्य, ऐश्वर, विजय, मनशांती, सुयोग्य जोडीदार, सुखाचा संसार, स्वतःची वास्तू, कोर्ट केसेसमध्ये यश, कीर्ती अशा लौकिक फळप्राप्तीची खूप अपेक्षा असते. ह्या सर्व इच्छा प्रत्येकाच्या साधनेच्या आणि श्रद्धेच्या प्रमाणात प्रत्येकाला मिळतातच. पण स्तोत्रपाठ करताना अनंत जन्मामधील पापांचा नाश होऊन ब्रह्मप्राप्ती, आत्मसाक्षात्कार, आत्मज्ञान प्राप्ती व्हावी अशी इच्छा धरून स्तोत्रपठण करावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण का करायचे? आपले जीवनदोष, स्वभावदोष नष्ट करण्यासाठी, आपल्या ठिकाणी सद्गुणांची वाढ करण्यासाठी, आपल्या परमार्थ उन्नतीकरता, आपल्या जी काही कमतरता आहे त्याची पूर्तता करण्याकरता, माणसाच्या कर्माचा क्षय करण्यासाठी आणि त्याच्या जन्मोजन्मीची पापे नाहीशी करून शेवटी भगवंताच्या स्वरूपात लीन करून घेण्यासाठी भगवन्नाम कार्यरत असते. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा महिमा कथा. करवीर क्षेत्रात धर्मदत्त नावाचा ब्राह्मण सतत श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ करत असे आणि त्याबरोबर तुळशी अर्चना करत असे. तो ज्या रस्त्यावरून हा पाठ करत जात असे तेव्हा वाटेतील पिंपळाच्या झाडावरील एक पिशाचिनी तो पाठ रोज ऐकत असे. आयुष्यभर हा क्रम चालला होता. याचा परिणाम असा की तो धर्मदत्त ब्राह्मण पुढील जन्मात राजा दशरथ आणि ती पिशाचिनी म्हणजे राणी कौशल्या झाली आणि यांच्या पोटी श्री विष्णूंनी स्वतःच सातवा अवतार म्हणून जन्म घेतला. कित्येक संत सत्पुरुषांनी श्री विष्णू सहस्रनामाची महती वर्णिलेली आहे. न आद्य शंकराचार्य यांनी तर महाभारत ही गाय, भगवद्गीता हे तिचे दूध आणि श्री विष्णू सहस्रनाम हे तिचे तूप असा श्री विष्णू सहस्रनामाचा गौरव केला आहे. सर्व संत म्हणतात, श्री विष्णू सहस्रनामाच्या पठणाने, श्रवणाने, चिंतनाने मनुष्य सर्व प्रकारच्या संकटामधून तरून जातो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो. या स्तोत्राच्या शब्दाशब्दामधून अशुभ नाहीसे करणारी परममंगल अशी मंत्रशक्ती भरलेली आहे. दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 15,000 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एका विष्णुयाग केल्याचे फळ मिळते. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून श्री विष्णूपुढे तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्र तुळशीपत्रांनी सहस्रनामांनी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. बालकृष्णाला तुळशी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होतात. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होते. वास्तुदोष जाण्याकरता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्तीही लावावी.
बाहेरच्या बाधेचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ करावेत. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. श्री विष्णू सहस्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी श्री विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. श्री विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यवधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युत अनंत गोविंद या 3 नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. श्री विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात, विघ्ने संकटे दूर पळतात. तर ही विष्णू सहस्रनामाची माहिती आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.